हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आचारसंहितेमुळे जिल्हा न्यायालय भरतीवरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवेच्या भरतीवरती काय प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा काय प्रॉब्लेम नाही होऊ शकत याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो हे पण सांगणार आहे की जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते मित्रांनो याच्याविषयी सुद्धा अपडेट देणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट सांगणार आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्ट विषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायची आहे तर कुपन कोडमध्ये A N I ten type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा, जिल्हा न्यायालय, रेल्वे, एम पी एस सी अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, सर्व लिंक तिथून चेक करा. जसे की आता जर आपण एक्झाम्पल पाहिले तर बघा, महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती दोन हजार चोवीस ची सुरू आहे, तर या-, याच्यावरती सुद्धा मित्रांनो तुम्हाला जवळपास एकशे पस्तीस धड्यांवरील टेस्ट पाहायला मिळतात. सर्व एक्झामच्या टेस्ट तुम्ही या ठिकाणी देऊ शकता आणि फक्त तुम्हाला एकदाच या ठिकाणी, अ, पास घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आता महत्वाचा मुद्दा, एका विद्यार्थ्याने कमेंट केली होती की सर आचारसंहिता लागली, आता निकाल लागेल की नाही, तर याविषयी मित्रांनो म्हणून आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आचारसंहितेमध्ये कोणकोणत्या गोष्टी होतात आणि कोणकोणत्या गोष्टी होत नाहीत या, याविषयी मित्रांनो आपला हा व्हिडिओ असणार आहे. तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहे. तर बघा, आचारसंहिता लागू असताना कोणत्या गोष्टी करता येत नाहीत हे समजून घ्या. आचारसंहितेचा परीक्षावरील परिणाम, तर बघा परीक्षा होतात मित्रांनो. आता समजा कोणती एक्झाम असेल सरळ सेवेची वगैरे तर ती होईल, फक्त त्या दिवशी जर त्या दिवशी मतदान नसेल तर, फक्त त्या दिवशी मतदान नाही पाहिजे मित्रांनो. मतदान असेल त्या दिवशी परीक्षा होत नाही. ठीक आहे. आणि मित्रांनो एका विद्यार्थ्याने कमेंट केले होते की निकाल लागेल की नाही, तर बघा आता निकालाचा मुद्दा या ठिकाणी आहे, रिझल्ट लावता येतो मित्रांनो. ठीक आहे, आचारसंहितेमुळे रिझल्ट लावण्यावरती काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर बघा आन्सर की पण देता येते, म्हणजे आता तुमची जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड आन्सर की येणार आहे, तर मित्रांनो आन्सर की येण्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही, आन्सर की पण देता येते. जाहिरात आधीच वेळापत्रक मध्ये असेल तर येतात, हे लक्षामध्ये घ्या. ठीक आहे. त्यानंतर सरळ सेवा जाहिरात वेळापत्रक नसतात म्हणून त्या येत नाहीत, नियुक्तीपत्र देता येत नाही. तर सरळ सेवा ज्या, ज्याचं वेळापत्रक आहे ना अगोदरच तर ते येतात, या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. सरळ सेवा जाहिरात वेळापत्रक नसतात म्हणून ते येत नाहीत, नियुक्तीपत्र देता येत नाहीत. ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत पाहायला मिळू शकते जिल्हा न्यायालय भरतीची, तर बघा मित्रांनो वीस मार्च पर्यंत मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याचे फुल चान्सेस आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.